गोपाळकाला श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष. तर आज आपण कृष्ण जयंतीच्या उत्सवासाठी तयार केल्या जाणाऱ्या प्रसादाविषयी माहिती जाणून घेऊ. कृष्ण जयंतीचा उत्सव भारतात सर्वत्र साजरा होतो. महाराष्ट्रात विशेषतः कोकणात या उत्सवानिमित्त दुसऱ्या दिवशी दहीकाला होतो व त्याचे सेवन करून उपवास सोडला जातो. गोविंदा आला रे आला, गोकुळात आनंद झाला असे गाणे गात अनेक लहान थोर पुरुष घरोघरी नाचायला जातात व दहीहंडी फोडतात. या दिवशी महाराष्ट्रात विशेषतः मुंबई मुंबईत उंच मडक्यात दही-दुधाने भरलेला हंडा ठेवून तेथपर्यंत मानवी मनोऱ्यावरून पोहोचून तो हंडा फोडण्याचा गोविंदा हा साहसी खेळ होतो. हा महाराष्ट्रातील एक वैष्णव नृत्योत्सव आहे. श्रीकृष्णाने व्रजमंडळात गायी चारताना आपण व आपले सवंगडी या सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र करून त्या खाद्यपदार्थांचा काला केला व सर्वांसह त्याचे भक्षण केले अशी कथा आहे. या कथेला अनुसरून गोकुळाष्टमीच्या दिवशी काला करण्याची व दहीहंडी फोडण्याची प्रथा आहे. गोपाल म्हणजे गायींचे पालन करणाऱ्या कृष्णाच्या या जन्मोत्सवाच्या निमित्ताने काल्याचा प्रसाद केला जातो. काला म्हणजे एकत्र मिळविणे. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धान्याच्या लाह्या, लिंबू व आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी इत्यादी घालून केलेला एक खाद्यपदार्थ. हा कृष्णास फार प्रिय होता असे मानले जाते. श्रीकृष्ण व त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा काला तयार करीत असत व वाटून खात असत. गोपाळकाला हा श्रीकृष्णाच्या विविधांगी पूर्णावतारी कार्याचे प्रतिनिधित्व करतो. पोहे, दही, दूध, ताक व लोणी हे काल्यातील प्रमुख घटक त्या त्या स्तरावरील भक्तीचे निदर्शक आहेत. पोहे वस्तुनिष्ठ गोपभक्तीचे प्रतीक. काहीही झाले तरी श्रीकृष्णाला धरून ठेवणारे सवंगडी. दही वात्सल्यभावातून प्रसंगी शिक्षा करणाऱ्या मातृभक्तीचे प्रतीक. दूध गोपींच्या सहज सगुण मधुरा भक्तीचे प्रतीक. ताक गोपींच्या विरोधा भक्तीचे प्रतीक. लोणी सर्वांच्या श्रीकृष्णावरील अवीट प्रेमाच्या निर्गुण भक्तीचे प्रतीक. या दिवशी ब्रह्मांडात कृष्णतत्त्वाच्या आपतत्त्वात्मक प्रवाही गतिमान लहरींचे आगमन होते. काल्यातील पदार्थ या लहरी ग्रहण करण्यात अग्रेसर असतात. इतर फायदे: शरीर व मन यांना पोषक. या दिवशी वायुमंडल आपतत्त्वाने भारित असल्याने देहातील पंचप्राणांच्या वहनाला पोषक असल्याने मनाला उत्साह देणारे व देहाची कार्यक्षमता वाढवणारे असते.
सर्व सृष्टीच आनंदी असणे. वायुमंडलातील आर्द्रतेचे प्रमाण वाढल्याने वृक्षचरही चैतन्ययुक्त लहरी व ग्रहण व प्रक्षेपण करण्यात अत्यंत संवेदनशील बनल्याने सर्व सृष्टीच आनंदी असते. गोपाळकाला रेसिपी. घटक: चवीला अप्रतिम असा गोपाळकाला कधी कधी मुलांना मधल्या वेळेत खायला उत्तम पदार्थ आहे आणि पौष्टिकही. असा हा गोपाळकाला नक्की करून बघा. घटक: एक कप पोहे भिजवलेले, एक कप चुरमुरे, एक कप ज्वारीच्या लाह्या, एक कप दही, एक चतुर्थांश कप ओलं खोबरं खोवलेलं, एक चतुर्थांश कप भाजके डाळे, एक टीस्पून आलं किसून, मूठभर कोथिंबीर. आठ दहा कढीपत्ता पाने, एक चतुर्थांश कप राजगिरा लाह्या, डाळिंबाचे दाणे आवडीप्रमाणे, कोणतेही एक फळ आवडीनुसार, मीठ चवीनुसार आणि साखर. प्रथम पोहे भिजवून घ्यावे. एका बाउलमध्ये पोहे, चुरमुरे, ज्वारीच्या लाह्या, राजगिरा लाह्या, मीठ, साखर, खोवलेलं ओलं खोबरं, डाळिंबाचे दाणे, डाळ्या एकत्र करावे. फोडणीसाठी तूप गरम करून त्यामध्ये जिरे, किसलेलं आलं, कढीपत्ता. मिरची घालून खमंग फोडणी करावी. बाउलमधील मिश्रणावर ही फोडणी घालावी. त्यामध्ये आता दही व कोथिंबीर घालून चांगले एकजीव करावे. आपल्या आवडीनुसार घटक कमी जास्त करू शकतो. धन्यवाद. अजून अशीच पुढील माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.